हा माणसाचा हाडांचा सांगाडा आहे. ही कवटी आहे.
हा छातीचा पिंजरा आहे. याला उरोस्थी म्हणतात.
हा पाठीचा कणा आहे. ही कमरेची हाडे आहेत.
हा माणसाचा सर्वात लांब हाड आहे. याला उर्विका म्हणतात.
हा बिजागिरीचा सांधा आहे.
ही पायांची हाडे आहेत.
ही हातांची हाडे आहेत.
हा उकडीचा सांधा आहे. हा सरकता सांधा आहे.
कवटीचा हाड हा अचल सांधा म्हणतात.
हे मणके आहेत.